शिवाजी महाराज छत्रपती झाले होते. सातशे वर्षांच्या पारतंत्र्यानंतर हिंदूंचं स्वतंत्र राज्य निर्माण झालं होतं. एक हिंदू पातशाह उदयास आला होता. एक ना एक दिवस हे हिंदूंचं राज्य नष्ट करण्यासाठी खासा औरंगजेब दक्षिणेवर चालून येईल असा कयास शिवरायांनी बांधला होता. सिंहासनाधीश्वर झालो, छत्रपती झालो म्हणजे आपलं राज्य सुरक्षित होईल असं नाही, तर आशिया खंडातील सर्वात मोठा पातशाह आपला पराभव करण्यासाठी आला तर त्याच्याशी लढण्याचे सामर्थ्य आपल्या ठाई असेल तरच आपलं राज्य सुरक्षित राहील. दक्षिणीयांची पातशाही दक्षिणीयांच्या हाती राहे. जर औरंगजेब दक्षिणेत उतरला तर तो मराठेशाही, आदिलशाही, कुतुबशाही ही दक्षिणेतील राज्य एक एक करून नष्ट करील. परंतु जर आपण एकत्र येऊन लढलो तर नक्कीच औरंगजेबाचा पराभव करू, हा विश्वास राजांना होता. या पातशहांच्या राज्याच्या पलीकडे जर आपलं राज्य असेल तर प्रसंगी त्यांच्यावर दबाव टाकून त्यांच्यासोबत आघाडी करता येईल, अशा अनेक हेतूंनी राजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम आखली होती. एकंदरीतच स्वराज्याच्या शत्रूंचा पाडाव करणे आणि तुंगभद्रेपासून कावेरीपर्यंत स्वराज्याचा विस्तार करणे हाच या दक्षिणेयांच्या एकजूट आघाडीमागे महाराजांचा अंतिम हेतू होता. या मोहिमेमध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते हे राजांच्या सोबत होते. या मोहिमेच्या सुरुवातीलाच दक्षिणेचे प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेला कोप्पळचा किल्ला हा किल्ला रावांनी जिंकून घेतला. या कोप्पळच्या रणसंग्रामाची सविस्तर माहिती आपण या भागामध्ये पाहणार आहोत. सोळाशे शहात्तर साली दसऱ्याला महाराजांच्या फौजेने दक्षिण दिग्विजय मोहिमेसाठी सीमोल्लंघन केले. राजे व हंबीरराव आंबा घाटातून पन्हाळ्यावर आले. तेथून काही फौज घेऊन दोघेही पारगावला आले होते. मौनी बाबांचे दर्शन घेतले आणि फौजेचे दोन गट केले. एक गट हंबीररावांच्या नेतृत्वाखाली संपगावच्या मार्गाने विजापूर मुलखात गेला, तर दुसरा गट घेऊन राजे स्वतः भागानगरच्या दिशेने कुतुबशहाला भेटण्यासाठी गेले. जर दक्षिणेमध्ये प्रवेश करायचा असेल तर तुंगभद्रा नदीच्या उत्तरेला कोप्पलचा किल्ला लागतो. दक्षिणेचा दरवाजा अशी त्या किल्ल्याची ओळख आहे. हा किल्ला ताब्यात घेतल्याशिवाय मराठ्यांना पुढे जाणे शक्य नव्हते. या किल्ल्यावर हुसेन खान आणि अब्दुल रहीम मियाना हे दोघे कडवे पठाण बंधू किल्लेदार होते.
त्यांच्या अन्यायाच्या अनेक वार्ता राजांनी ऐकल्या होत्या. हिंदू लोकांना मुद्दाम बाटवून त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारण्याची ते सक्ती करत होते. कोप्पळच्या जनतेची गाऱ्हाणी महाराजांनी ऐकल्यावर हंबीरराव मोहितेंना मियाना बंधूंचा माज उतरवण्यासाठी आणि कोप्पळचा किल्ला जिंकून घेण्यासाठी महाराजांनी पाठवले. हंबीरराव कोप्पळवरती चालून गेले. त्यांच्याबरोबर सर्जेराव जेधे, त्यांचा पुत्र नागोजी जेधे, धनाजीराव जाधव, संताजीराव घोरपडे हे सरदार होते. हा किल्ला घेणे अत्यंत महत्वाचे होते. त्याला दख्खन दरवाजा असं देखील म्हटलं जात होतं. हा किल्ला ज्याच्या ताब्यात आला त्याला दक्षिण भारतात जायला आणि यायला सोयीस्कर होते. हंबीरराव चालून येतो आहे असे समजताच हुसेन खान व त्याचा भाऊ अब्दुल रहीम मियाना हे कोप्पळच्या किल्ल्यातून सैन्यासह बाहेर पडले. गदग परिसरातील एलबुर्गा या ठिकाणी दोन्ही सैन्य आमने सामने आले. अगदी निकराचे घनघोर युद्ध झाले. बराच वेळ चाललेल्या धुमचक्रीमध्ये शेवटी हुसेन खान मियानाचा पाडाव झाला. आपला पराभव होतो आहे हे लक्षात येताच हुसेन खानाने आपला हत्ती बाजूला वळवला व तो रणांगण सोडून पळून जाऊ लागला. हे बघताच नागोजी जेधे या तरण्याबाण सरदाराने हातातील आपला भाला पेलीत आपला घोडा सरळ हुसेन खानाच्या पळणाऱ्या हत्तीच्या समोर आडवा उभा केला. नागोजीने आपला भाला फेकला आणि नेमका हत्तीच्या गंडस्थळाचा वेध घेतला. पळून जाणारा हत्ती माघारी फिरला. हुसेन खान आ वासून या तरुण नागोजी जेधेकडे बघत होता. काय हिंमत, काय धाडस, हत्तीला घोडा आडवा घालून बरोबर भाला फेकतोय. पण तोही संतापला. हत्तीवरच्या हौद्यात बसलेल्या हुसेन खानाची नुसती आगपाखड झाली. त्याने त्वेषाने नागोजीवरती बाण सोडला. बाणाने आपले काम केले. दुर्दैवाने तो बाण नागोजीच्या वर्मी लागला. मस्तक भेदून बाण हनवटीजवळून बाहेर निघाला. त्याचे वडील सर्जेराव जेधे जवळच होते. त्यांनी धावत जाऊन मस्तकातून बाण खेचून बाहेर काढला. पण बाहेर काढताच तरणा बाण नागोजी क्षणातच गतप्राण झाला. सर्जेरावांचा पोटचा गोळा डोळ्यात देखत आचके देत देत गतप्राण झाला. सळसळतं चैतन्य निपचित पडलं. नागोजी जेधे पडलेला पाहताच संतापाने बेभान झालेला धनाजी जाधव त्वेषाने तिकडे धावला. त्याने मियानाचा हत्ती वेढला. सोबत संताजी घोरपडे देखील होता. नागोजी गतप्राण झाल्याचे समजल्यामुळे सगळे मराठे अतिशय बिथरले होते. नागोजीच्या मृत्यूचा बदला घ्यायचाच या ईर्ष्येने सगळे लढत होते. चिडलेल्या धनाजीराव जाधवाने तलवारीच्या दोन जबरदस्त वारातच मियानाच्या हत्तीची सोंड तोडली. सोंड तुटताच रक्ताच्या फवाराच समोर उडाला. धनाजी जाधव रक्ताने भिजला. आता तर तो फारच भयंकर दिसू लागला होता. त्याच्याकडे बघणाऱ्याला सुद्धा त्याची भीती वाटावी असा त्याचा त्वेष होता, आवेश होता. सोंड तुटलेला हत्ती मोठ्याने ओरडत गोल फिरत होता. ते पाहून धनाजीने घोड्याच्या पाठीवरून सरळ हत्तीच्या पाठीवरच्या अंबारीकडे झेप घेतली. त्याने हौद्यात बसलेल्या हुसेन खानाला धरले. त्याच्या हातातील धनुष्य हिसकावून घेतले. याच धनुष्यबाणाने माझ्या नागोजीला मारले काय, असे मोठ्याने ओरडत ते धनुष्य काडकन मोडून त्याचे तुकडे खाली फेकून दिले.
हुसेन खानाला हौद्यातून बाहेर खेचून हत्तीवरून खाली फेकले. हुसेन खान खाली पडताच धनाजीने खाली उडी मारली. तोपर्यंत संताजी घोरपडेंनी व इतरांनी खानाला पकडले. त्याला जेरबंद करून सेनापतींच्या समोर आणले. सोंड तुटलेला हत्ती सैरावैरा पळत होता. वेदनेने तो चित्कारत होता. हुसेन खानाच्या सैन्याने पाहिलं, आपला हत्ती मोकळाच फिरतो आहे, हौद्यात हुसेन खान नाही. त्याची फौज घाबरून गेली आणि शेवटी दोन अडीच प्रहर म्हणजे पाच ते सहा तास चाललेला हा भयंकर रणसंग्राम शांत झाला. हुसेन खान व त्याची फौज शरण आली. कोप्पळचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला. कोप्पळच्या किल्ल्यावरती भगवे निशाण फडकले. संताजी, धनाजी, नागोजी सारख्या तरण्याबाण सरदारांच्या तलवारीचे पाणी आज पठाणांनी चाखले. त्यांच्या मनात मराठ्यांविषयी फार मोठी दहशत निर्माण झाली. हंबीररावांनी मोहीम फते केली. या युद्धात दोन हजार घोडी, बारा हत्ती, अनेक उंट व रोख खजिना सेनापतींच्या ताब्यात आला. आदिलशहाच्या ताब्यात असणारा हा किल्ला मराठ्यांनी घेतला. कर्नाटक स्वारीवरची पहिली शुभारंभाची लढाई हंबीररावांनी जिंकली, पण नागोजी जेध्यांसारखा तरण्याबाण सरदाराचा घास मात्र या कोप्पळच्या रणसंग्रामाने घेतला. तर मंडळी, या भागामध्ये आपण कोप्पळचा रणसंग्राम पाहिला. यामध्ये दक्षिण दिग्विजयाला निघालेले छत्रपती शिवराय, त्यांच्यासोबत निघालेले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी सलामीच्या पहिल्याच लढाईमध्ये कोप्पळचा किल्ला कशा प्रकारे जिंकला आणि मियाना बंधूंचा माज कशा प्रकारे उतरवला हे आपण या लढाईमध्ये पाहिलं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांची साथ लाभलेली आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये इंडस्ट्रियल पॅकेजिंगची जर आपली काही रिक्वायरमेंट असेल तर आपण डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांच्याशी संपर्क करू शकता.